लेट आज. हो दादा, लेट झाला आज. ते मी जास्त नाही, जास्त वेळ नाही आहे, पाच दहा मिनटंच आहे. नमस्कार, झालं का जेवण? नमस्कार, झालं का जेवण? आज लेट झाले, बाहेर गेली होती. हो, आज हॉटेलला पार्टी होती. हो काय, कसाची पार्टी होती? काय होतं विशेष? फ्रेंडचा बड्डे होता. अच्छा, फ्रेंडचा बड्डे. मग काय दिलं गिफ्ट की बस पार्टीच खाऊन आल्या?
हो.
काही गिफ्ट दिलं की बस खाऊनच आले आहे?
हो.
हाय ताई, नमस्कार. नमस्कार दादा. सत्यजित दादा नमस्कार. या जेवायला. नाही, तुम्ही जे जेवण करत आहे ते आम्हाला नाही जमत. लाईक thank you दादा. जेवणात जे तुम्ही पाठवले आहे ते आम्हाला नाही जमणार. हो का? हो नाही. घ्यायचं द्यायचं नाही का? दादा नमस्कार, झालं का जेवण? आवाज बंद. नाही, आवाज तर येत आहे माझं. झालं का जेवण?
हो.
आवाज नाही येत आहे का?
गजानन दादा, मग काय होतं पार्टीमध्ये जेवणात? कौश ताई, तुमचं गाव कोणतं? दादा, मी नागपूरला. हॅपी बर्थडे म्हणायचं तेच गिफ्ट असते मित्रांना. हो का? तुमच्या तुमच्यासोबतही तेच होत असेल मग. बस तुम्हाला हॅपी बर्थडे करत असतील आणि तुम्हाला पार्टी द्यायला लागते की तुम्ही पार्टी देता की नाही देत, की बस दुसऱ्यांची पार्टी घ्यायचं, द्यायचं नाही. हाय ताई, कसे आहात? फ्रॉम गोवा. मी ठीक आहे दादा. अरविंद दादा, मी ठीक आहे. झालं का जेवण? देवाभाईचे गाव हो. ओके. हो, झालं. काजू करी, मशरूम मसाला, तंदूर बटर नान, दाल तडका, राईस, सगळे व्हेज, सेवभाजी. अरे बापरे, मज्जाच होती मग आज तर. मला पण फक्त हॅपी बर्थडेच म्हणतात आणि पार्टी घेतात. घेतात का की देत नाही? घेतात पार्टी. नागपूर में नागपूर में आलो होतो. शिवाजी सावजी जेवण एक नंबर. हो, सावजी जेवण. अरविंद दादा, तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये प पहिल्यांदा आले आहेत. गजानन दादा काय म्हणताय? घेतात, द्यावंच लागते. हो, ते तर आहे. जय श्रीराम विशाल दादा, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय माता दी. तुम्ही काय जेवण केलं मग आज? मी जेवण साधं जेवण केलं आज.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा, तुम्हाला पण. विशाल दादा आज माझ्या लाईव्हमध्ये पहिल्यांदा आले आहेत का? तुमच्या आई नशीबवान आहे, तुमच्या काय बाबा. <laughs> आजची रील हो, त्यामध्ये तुम्ही कमेंट केली आहे. हो. तुमच्याकडे कोण नशीबवान आहे? तुम्ही कुठून बोलता ताई? गजानन दादा सांगा मी कुठून बोलत आहे. गजानन दादा सांगते मी कुठून आहे. लॉगआउट दाखवू हाय. हो, पहिल्यांदाच का? हो, मला वाटलंच पहिल्यांदा आले आहे म्हणून. विशाल दादा, मी नागपूरवरून आहे. फोनवरून. <laughs> कुठून बोलता? फोनवरून. दादा, मी नागपूरवरून बोलते. <laughs> काय आहे? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. विद्युत चौरसिया. आकाश, जय गुणवंत बाबा, जय गुणवंत दादा. जे सी बीवाला रीलला खूप हसलो. हो का? विशाल दादा, मी पुणे तालुका शिरूरवरून. हो का दादा? छान. प्रशांत साखरे, मी आताच नागपूरवरून मुंबईला निघालो. हो का? नागपूरला कुठे आले होते दादा? विद्युत चौरसिया, तुझे तुमसे प्यार है. प्रसाद साखरे, दिगोरी. दिगोरी, हां, दिगोरीपासून आम्ही जवळच आहोत.
आकाश धोमेकर, आकाश हो नागपूर. दिगोरीच्या पुढे माडगीनगर, माडगडीच्या समोर उदयनगर, उदयनगरच्या समोर मानेवाडा. महोदजा मेरी प्यारी भाभी जी, ये Live आपको लिखा है, देख रहा हूँ. अमेरिका अमेरिकाना फॅर फॅरेनवरून एक बोल. विशाल, जेव्हा न झोपा आता काय, जेवा न झोपा आता बाय कढाड आलं. कढाड आलं हो. नितीन, हाय काजोल. दिगोरीला म्हणजे काय कामाने आले होते दादा? अ, प्रसाद, मी दिगोरीला स्मार्ट जवळ आली होतो. हो का? स्मार्ट जवळ. तुम्ही म्हणजे कुठे राहता? मुंबईला राहता काय?
तुमचे डोळे काजळसारखे आहेत, काजोल सारखे आहेत. खरंच आहेत का माझे डोळे काजोलसारखे? आतापर्यंत कधी मला कोणी नाही म्हटलं. मला आतापर्यंत कोणीच नाही बोलले माझे डोळे कोणासारखे आहे.
मम्मा नाही ना. मी इथून घेतलं तो तो व्हिडिओ. मम्मा, मी तुझ्या झोपता.
काही नाही वाटत नाही तसं काही. आदित्य जाधव जेजुरीला खंडोबाला आला होता ना? नाही. जेजुरीला रीलमध्ये काय? जेजुरीला जाऊ रीलमध्ये. हो. कुठून आहे ताई? दादा, मी नागपूरवरून आहे. तुम्ही कुठून बोलताय? झालं का जेवण? आज सुट्टी होती का मग दादा, गजानन दादा? सहादेव ढाकणे, हाय, नमस्कार दादा. आज नसते ना? हो, सॅटर्डे संडे. सॅटर्डे संडे असते सुट्टी. बरं आहे. जशमिसिंग हाय हाय दादा. उद्या परवा सुट्टी. हो, आज तर असेल ना? मग पार्टीला किती वाजता गेले?
गजानन साडेसातला गेलो, साडेनऊला रिटर्न. हो. नाद एकच बैलगाड्या शर्यत. नमस्कार ताई, नमस्कार दादा. नमस्कार दादा, झालं का जेवण? तुमचं पण चॅनल आहे वाटते. नाद एकच बैलगाडा शर्यत. दादा, तुमचं पण. खुशी पवार झाले.